दोन प्रकारचे मन असतात, एक बाहेरील तर दुसरे अंतर्मन. अंतर्मन हे आज्ञाकारी सेवक असते. रोज जो विचार मनाला द्यायला ते अंतर्मनात जातात व नंतर संस्कार बनतात. तेव्हा मी आनंदात आहे असा संस्कार प्रयत्नपूर्वक बनवावा, असे प्रतिपादन बी.के. पुनमदिदी इंदोर यांनी khamgaon त alvida tanav चे प्रथम पुष्प गुंफताना सांगितले. स्थानिक ब्रह्मकुमारीच्या वतीने मुक्तानंद नगर खुल्या मैदानात 9 दिवसीय alvida tanav कार्यक्रमाचे उद्घाटन मंगळवारी संध्याकाळी पार पडले. स्थानिक ब्रह्मकुमारीच्या वतीने मुक्तानंद नगर खुल्या मैदानात 9 दिवसीय alvida tanav कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बी.के. रुक्मिणी दिदी, बी.के. शकुंतला दिदी, संतोष सेठ डिडवानी, ज्येष्ठ पत्रकार राजेश राजोरे आदींनी दीपप्रज्वलन केले. तत्पूर्वी मार्गदर्शिका बी.के. पूनम बहन यांनी ब्रह्मकुमारी केंद्र ते प्रवचन स्थळापर्यंत रथात बसून रॅली काढण्यात आली. विविध महिला मंडळाच्या कलशधारी महिला कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. उद्घाटनाच्या वेळी सिंधी कॉलनीतील लहान मुलांनी स्वागत नृत्य केले, तर पतंजली योग ग्रुपच्या 21 सदस्यांनी दीपप्रज्वलन वेळी शंखनाद केला. बी.के. पुनमदिदी पुढे म्हणाल्या की एक विचार अनेक दिवसापासून सतत करत आहेत की त्यांनी अंतर्मन भरले व ते संस्कार बनवतात. सूर्योदयापूर्वी अंतर्मन जागी असते, त्यामुळे सकाळी उठून आपण 20 मिनिटे जे विचार करू तेच विचार आपल्या अंतर्मनात जातात. त्यावेळी प्रत्येक व्यक्तीने सर्व शक्तिमान असलेल्या ईश्वराची आपण संतान असून येणाऱ्या प्रत्येक संकट व तणावापेक्षाही आपण शक्तिशाली आहोत असे विचार केले पाहिजे.
और इसके अंदर वे शांत हो, स्वस्थ हो, निर्भय हो, सुरक्षित हो।
तसेच मी खूप सुखी आणि तणावमुक्त असून माझे जीवन समस्यामुक्त आहे आणि मी पूर्णतः निरोगी आहे, म्हणजेच सर्व आजारापासून मी मुक्त आहे असे विचार केले पाहिजे, असेही बी.के.
वीडियो देखते रहना और सुनते भी जाएं। एक छोटा सा प्रसंग सुनाती हूँ।
पूनम दिदी म्हणाल्या. जीवनात विश्वास ही सर्वात महत्त्वाची शक्ती आहे, कारण विश्वासाच्या बळावर संकल्प पूर्ण करता येतो.
रामायण में आता है कि लक्ष्मण जी और मेघनाथ का युद्ध चलता है।
ईश्वराचा हात माझ्या डोक्यावर आहे, यश मिळविणे हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, त्यावर विश्वास ठेवा.
मेघनाथ कई वार करता है लक्ष्मण जी पर।
तसेही जसा विचार आपण करतो तसे आपण बनतो, त्यामुळे नेहमी चांगलेच विचार केले पाहिजे.
लक्ष्मण जी को कोई भी शस्त्र भेद नहीं पाता, तो मेघनाथ रावण के पास जाता है।
तणावातून मुक्ती मिळविण्यासाठी आध्यात्मिक प्रयत्न महत्त्वाचे आहेत, असेही बी.के. पूनम दिदी म्हणाल्यात. पहिल्या दिवशीच्या कार्यक्रमात हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.
तेरी जिंदगी में यूं तो कई दर्द आएंगे, दर्द आएंगे, अगर मुस्कुराएगा, अगर मुस्कुराएगा तो दर्द भाग जाएंगे, भाग जाएंगे। अरे मुस्कुराए जा, ओ तेरी जिंदगी में यूं तो कई दर्द आएंगे, दर्द आएंगे, अगर मुस्कुराएगा, अगर मुस्कुराएगा तो दर्द भाग जाएंगे।